नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका डाळिंब बागेत आहे आणि डाळिंबावरती प्रत्येकजण हा खूप खर्च प्रय करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्याला भरपूर उत्पन्न भेटेल. परंतु आपण बागेला जे ड्रीपच्या माध्यमातून एन पी के असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, दु दुय्यम अन्नद्रव्य असेल, जे काही देण्याचा प्रयत्न करतो, ही आपली बाग घेते का? अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, डाळिंब बागामध्ये मर आणि निमॅटोड. निमॅटोड हा ज्या काळ्या प्रकारची जमीन आहे त्या जमिनीमध्ये हमखास जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत बागांमध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. आता मी या बागेत आहे. बाग जमीन ही मध्यम प्रकारची आहे, तरीसुद्धा या बागेमध्ये भरपूर प्रमाणात निमॅटोड आहे. आणि निमॅटोड हा डाळिंबामध्ये माझ्या अनुभवानुसार जर चांगला आपण बघितला तर थोड्याफार प्रमाणात शंभर टक्के बागांमध्ये हा निमॅटोड आढळून आलेला आहे. काही बागांमध्ये कमी आला, काही बागांमध्ये जास्त आला, पण शंभर टक्के बागांमध्ये हा निमॅटोड आढळून आलेला आहे. आता या बागांमध्ये आप या बागेमध्ये आपण चेक करू, जे आपण ड्रीपच्या माध्यमातून खते देतो, ही खते आपण दिली जरी तर या ठिकाणी जी मुळी आहे या मुळीला पांढरी मूळ तर फुटते, परंतु अन्नद्रव्य जे वरती जायला पाहिजे झाडामध्ये ते जात नाही. मग त्यामुळं आपल्या झाडाचं जे स्टोरेज असेल ते कमी होतं, झाडाची जी कळी देण्याची ताकद असेल ती कमी होती. त्याच्यामध्ये आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा आता याला मोठ्या प्रमाणात निमॅटोड आहे. आता ही जी मुळी, अनेक शेत नवीन जे शेतकरी आहे यांना निमॅटोडचा अजून बरेच शेतकरी निमॅटोडवरती काम करत नाही, परंतु निमॅटोडवरती काम करणं हे सुरुवातीपासून काम करणं खूप काळाची गरज आहे. एकदा जर निमॅटोड मुळीवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून आला तर आपली त्या ठिकाणी जमिनीची फेरपालट होत नाही, मशागत होत नाही. त्याच्यामुळं आपण शंभर टक्के निमॅटोड हा तोडू शकत नाही, कधीच तोडू शकत नाही. परंतु आज बाजारामध्ये एक त्याच्यावरती निमॅटोडवरती लेबल क्लेम औषध आहे, बायरचं व्हॅल्यूम प्राईम म्हणून येतं आणि इतरही अनेक काही कंपन्यांचं आहे अजून, ते औषधसुद्धा आपण याच्यासाठी सुरुवातीपासून नियोजन करून जर सोडलं तर काही प्रमाणात हा निमॅटोड आपल्याला थांबण्यास मदत होती. परंतु जर अशा प्रमाणात जर गाठी तयार झाल्या असेल, या गाठीला समोर पांढरी मूळ फुटते. आता ही पांढरी मूळ फुटल्यानंतर ते जे पण अन्नद्रव्य घेते ते या गाठीपासून वरती जात नाही, झाडाला पाहिजे तितकं भेटत नाही. मग हे अन्नद्रव्य इथंच थांबलं जातं. मग झाडाला आपल्या झाडात अन्नद्रव्याची कमतरता होते आणि आपल्याला त्या ठिकाणी मग कळी निघायला म्हणा, फुगवणीला म्हणा, बुरशीनाशक आपण जे घेतो त्याला सुद्धा बुरशीनाशकाचा रिझल्ट या कारणामुळं आपल्याला कमी दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये निमॅटोडचं जर नियंत्रण करायचं असेल तर सुरुवातीपासून आपल्या बागेमध्ये पाणी नियोजन, बुरशी नियोजन, खत व्यवस्थापन, बागेला आपण अतिरिक्त जी पण काय देत असेल, हार्मोन्स देत असेल, या सगळ्याचं नियोजन हे बागेमध्ये करणं गरजेचं आहे. आणि निमॅटोड दिसल्यानंतर त्याच्यावरती उपाययोजना केल्यापेक्षा सुरुवातीपासूनच त्या बागांमध्ये आपण उपाययोजना करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.